आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.
प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी आमदार बच्चू कडू यांचा उपोषणाचा चौथा दिवस. मागण्या पूर्ण होईपर्यंत बच्चू कडू यांची प्रकृती गंभीर. मनोज जरांगे पाटील यांची आंदोलनास भेट व जाहीर पाठिंबा. जरांगे यांनी बच्चू कडू यांच्या आंदोलनास जाहीर पाठिंबा दिला असून मागण्या पूर्ण न झाल्यास बच्चू कडू यांच्या शब्दाला आम्ही रस्त्यावर उतरू असा थेट इशारा शासनाला जरांगे पाटील यांनी दिला व महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांनी बच्चू कडू यांच्या आंदोलनाला समर्थन द्यावे असे सुद्धा जरांगे पाटील यांनी शेतकऱ्यांना आवर्जून सांगितले. यावेळी राजकीय क्षेत्रातील बऱ्याच नेत्यांनी उपस्थिती दर्शवून समर्थन दिले आहे. यावेळेस जिल्ह्यातील हजारोच्या संख्येने पुरुष, महिला, अपंग शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सचिन वानखडे, प्रतिनिधी, IB7 news, Chandur बाजार.
आपला माणूस उपोषण करताना ज्या वेळेस आपल्या समोर असा दिसतो ना, तो मला वाटतं ते चांगला आहे, पण ज्यावेळेस तो खाली पडतो ना, म्हणजे झोपते ते गादीवरती, त्यावेळेस समजायचं सगळ्या लोकांनी की आपल्या माणसाची तब्येत खराब व्हायला लागली, पण आपला माणूस आपल्याला सांगत नाही. तो का सांगत नाही? तुम्हाला न्याय मिळवून द्यायचा असतं म्हणून सांगत नाही. कारण मी ते करत आलोय, मी ते करत आलोय. माझ्या लोकांना वाईट वाटू नये. आपण उपोषण करतोय आणि ते जी जाण जर त्यांना झाली तर ते बिथरून जाते. म्हणूनही आपलाच माणूस उपोषण करत असताना बच्चू भाऊ सुद्धा तुमची काळजी घेते. पण मी सल्ला देऊन चाललोय तुम्हाला की ज्यावेळेस ते झोपते ना, त्यावेळेस शरीरात 100% त्रास सुरू झालेला असतो असं समजायचं. ते आराम करतात असं समजू नका, कारण त्या माणसाची एवढी घालमेल झालेली असते या शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून, इतक्या वेदना झालेल्या असतात की त्या वेदना ते शब्दात सांगत नाहीयेत आणि त्या सांगायसाठी ते उपोषणाला बसले नसते. त्यांच्या डोळ्यासमोर आणि ते एक ध्येय घेऊन असते की या शेतकऱ्याला न्याय दिल्याशिवाय हटणार नाही, ते पण घेऊन ते इथं बसलेले असते. मात्र राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्या बांधवांना सांगतो, आता झालायच ना उठाव, कोणी करू द्या, ते तुमच्याकडे आहे का नाही मला माहित नाही, तर ते लफडे बंद करा पहिले. जो आमचा नाही बसला तो आमचा बसायला पाहिजे होता. बच्चू भाऊने आता जीव टेकवायचं ठरवलंय ना, न्याय कोणाला मिळणार आहे? राज्यातल्या शेतकऱ्याला. मग शेतकरी संघटनेचा आहे का तो आहे, शेतकरी संघटनेचा आहे का, भाजपचा आहे का, काँग्रेसचा आहे का, शिवसेनेचा आहे का, बेसरमाचा आहे का? माणूस जर आपल्याच बसायला तयार झाला तर राज्याने क्षणात उठाव केला पाहिजे, कुठलाच विचार नाही करत. आता उलट शेतकऱ्यांना संधी आहे. शेतकऱ्यांना.